व्हिडिओ खूप छान आहे आणि माझ्या ना अगदी जवळच्या माणसांचा आहे, तर म्हणजे माझ्या भावाच्या मुलाचंच लग्न आहे, ते मी पुढे सांगेन कसं काय ते. पण बघा एकदम मस्त असं वरमायांचा कार्यक्रमाला त्याला मी गेलेली आहे आणि तो व्हिडिओ मी तुम्हाला आता शेअर करते. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
असं झाकून घ्यावं लागतं. आणि आता ना दरवाजे बंद केलेले, जायचं आहे.
सकाळचा व्हिडिओ बघितला माझा, तर हा दुपारनंतरचा व्हिडिओ आहे आणि ह्या चिक्क्या वगैरे केलेल्या आहेत ते सर्व आता झाकून जाते. लगेचच डब्यात नाही भरणार मी, कारण ना थोडंसं गार पण होईल आणि मग गार झालं ना व्यवस्थित टिकेल पण म्हटलं.
खऱ्या सरांचा मामी भाऊ आणि माझा पण भाऊ, असं म्हणजे आमचं डबल नातं आहे. तर त्याच्या मुलाची आज म्हणजे मुलाच्या वरमाय आहेत आज, तर वहिनीला वरमाय काढायला निघालेलो आहेत.
त्या सरांपेक्षा माझा भाऊ जास्त होता, ते मी पुढे तुम्हाला सांगेन. आणि ह्या आहेत आमच्या वहिनी साहेब बरं का, म्हणजे यांच्याच मुलाचं लग्न आहे. आपल्या खानदेशात तुम्हाला माहीतच असेल वरमायांचा कार्यक्रम कसा असतो, पण ना थोडक्यात सांगते, दुसरे व्ह्युअर्स आहेत त्यांनाही माहिती असायला हवी. तर आमच्याकडे ना असे सगळ्या साड्या वगैरे घेऊन जाता आणि जिथे आपलं चांगलं असं घरोब्याचे संबंध असतात ना तिथे इथे सगळं ठेवलं जातं, किंवा भावाकडे, भाऊ जर गावातच राहत असेल तर भावाकडे केलं जातं. तर आता इथे बघा हे वरमायांचे हातपाय धुण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि अशी मस्करी वगैरे थट्टा छान चालतं, छान असं सगळ्या अगदी खेळीमेळीने असतात. आणि आता बघा आता ह्या पायघड्या घातल्या जातील वरमायसाठी, किती छान ना, मस्त वाटतं अगदी. आमची वहिनी बघा किती मस्त सजली आहे, खूप छान दिसत आहेत त्या पण. चला पूर्व पश्चिम असं टाकायचं होतं आणि रस्ता होता उत्तर दक्षिण, तर मग थोडंसं आडवं केलं आणि मग ती पायघडी टाकलेली आहे. आणि पूजा बघा कशी मांडलेली आहे, चालू होता त्याच्यामुळे ना कसं आहे थट्टा मस्करी तुम्हाला काही ऐकून आलेली आहे. हे आहे ना दुसरे आमच्या विहीनबाई आहेत, म्हणजे माझ्या पुतणीच्या मावस सासू आहेत आणि आमच्या ताई तुम्ही ओळखतच असाल. आणि वहिनीची आता ओटी भरली जाते आहे. ही लहान वहिनी म्हणजे लहान भाऊ आहे ना आमच्या दादाचा, म्हणजे त्याची बायको, आणि ही आहे मोठी वहिनी. आता पहिले कसं मान देतात ना, शेवटी जावा जावांना पहिले मान दिला जातो. आणि ही आहे बहीण म्हणजे भावाची. बँड सुरू आहे पण मी नाही म्हणजे इथे शेअर नाही केलेलं, कारण काय होतं कॉपीराईट येतो, त्याच्यात जे गाणं असतं ना ते जर थोडंसं ऐकू आलं ना तरी कॉपीराईट येतो. खूप मस्त अशा दोघं वरमाया छान दिसत आहेत ना. आता यांची ओटी भरली जाते.
करवल्यांची बघितलं का नाचायला सुरुवात झालेली आहे. मस्त असा फेर धरून घेर धरून आणि मस्त नाचून राहिलेला आहे ना ताल आणि सुरावर. तर चला आता मस्त नवरदेव दादा पण आलेला आहे सोबत वरमायच्या आणि आता वरमाया निघतील. चला नवरी पण सोबत आलेली आहे आणि आमचा दादा पण आहे, तर साईडला उभा आहे. आणि मी तर राजू अण्णाच म्हणायची, अगदी लहान होता तो, सतरा अठरा वर्षाचा होता तेव्हा नाशिकला आमच्यासोबत असायचा, यायचा जायचा. मुलां मुलं तर त्याच्याच अंगावरची होती, माझी तिघं मुलं त्याने खूप छान सांभाळली होती. सात वर्ष तो तिथे होता, तेव्हापासूनचे आमचे संबंध आहेत. नंतर तो गावी आला मग राहायला. तर बघा इथे मस्त असा डान्स चालू आहे. खानदेशी लग्न आणि पाच पावली तीन पावली झाली नाही असं होणारच नाही. तर बघा बायकांनी मस्त असा फेर धरलेला आहे पाच पावलीवर की तीन पावलीवर, मला आता एवढं त्यातलं कळत नाही, पण छान मस्त डान्स करतायत. गावाकडचं लग्न म्हटलं ना खूप छान मजा येते. तर बघा इथे पुन्हा थट्टा मस्करी सुरू झालेली आहे आणि ह्या दोघ म्हणजे ह्या ताईंना ना कोणी सोडतच नाही <laughs> मस्करी केल्याशिवाय. ही आहे बहीण राजूदाची, म्हणजे लहानी बहीण आहे आणि मस्त बघा छान डान्स करते ती ना, खूप उत्साही आहे बरं का. गाणे पण खूप छान म्हणते लग्नाचे, खूप सुंदर सुंदर गाणे येतात तिला. आणि आता इथे एक सुंदर अशी जोडी बघा मस्त असं डान्स करतायत, किती छान दिसतायत ना दोघं जण, मस्त छान वाटतंय अगदी. वरमायांसोबत हा कार्यक्रम खूप भारी वाटतो बरं का. आणि ह्या सांबळ डान्सची खूप मज्जा असते बघा, संबळ वाजलं की मस्त असा डान्स सुरू होतो. आधीच्या लोकांचा खूप सुंदर आवडीचा डान्स. आणि हे सगळं कुटुंब बघा एका ठिकाणी उभं राहून खूप सुंदर दिसतंय ना. आणि त्यांचा पण असा डान्सचा व्हिडिओ होणार होता, तर त्या व्हिडिओमध्ये मी पण छान असा व्हिडिओ काढून घेतला. छान वाटतायत सगळे.
प्रत्येक मुलाच्या म्हणजे मुलीचं असो मुलाचं असो लग्न, आईवडिलांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो ना तो म्हणजे त्याला कसलीच तोड नाही. आणि आता डान्स करत आहेत ननंद भाऊजाई. वाव, एक नंबर, खूपच छान, <laughs> मस्त वाटतंय. हा वरमायांचा कार्यक्रम झालेला आहे. माझ्या भाच्याच्या लग्नाच्या ह्या वरमाया आहेत आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतरचं रुटीन मी तुम्हाला नंतर शेअर करीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओ व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.